मी म्हणजे माझा जन्मच या म्हसरूळ गावातला आहे. मी बालपणापासून म्हसरूळ गावातच वाढलो, राहतोय. या सत्ताधारी पक्षाने फक्त ह्या वडनगरचा फक्त इलेक्शन पुरता वापर करून घेतला. याच्यानंतर हे कधी परत नंतर येत नाही. इलेक्शन जेव्हा येतं तेव्हाच फक्त रस्त्यावरनं हात जोडता, मत मागता, मतं घेतल्याच्या नंतर हे परत कधीच येत नाही. इथं पाणी नाही आहे. सुलभ शौचालय दिलं आहे तर त्याची अवस्था अशी आहे का त्याला दरवाजे नाही आहे. सुलभ शौचालयामध्ये पाणी नाही आहे आणि जे पाणी आहे, जे पाणी जे लोक वापरतात त्याचं ड्रेनेजमध्ये रूपांतर करून ते पाणी न्यायला पाहिजे. ते नाल्याला ओपन केलेलं आहे. त्याच्यामुळं होणारे मच्छर, दुर्गंधी या वडनगरमध्ये सर्वसामान्य लोक राहतात. याच्यामध्ये असा VIP माणूस कोणी नाही आहे, सर्वसाधारण गरीब लोक आहे. या गरीब लोकांकडं आजपर्यंत कोणीही परत वळून बघितलं नाही. जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा सांगतात की आम्ही तुमच्या गरजा पूर्ण करू. आता आज दुपारी 2 वाजता ते गिरीश महाजनचे PA Nanaware साहेब हे आले आणि त्यांनी लोकांना सांगता की तुम्ही नगरसेवक नाही, नगरसेवकापेक्षा तुम्हाला आज जास्तपर्यंत दूरपर्यंत नेऊ आम्ही, कंपनीमध्ये तुमचे पोरं कामाला लावू, हे करू ते करू, हे फक्त आश्वासनं देतात. ज्या वेळेला निवडून आल्याच्या नंतर यांना जर फोन केले तर हे वारंवार सांगतात की मी बाहेर आहे, मिटिंगला आहे, साहेब आहेत, मी नंतर कॉल करतो, नंतर बोलतो. आणि दरवेळेला हे सत्ताधारी पक्ष, BJP पक्ष दरवेळेला नवीन नवीन उमेदवार आणतात. स्थानिक उमेदवाराला कधीही यांनी हाताशी धरलेलं नाही. ज्या वेळेला मस्केबाई आल्या, आपल्या मस्केबाई आल्या तर मस्केबाईंना त्यांनी सर्व सांगितलं की आम्ही BJPचं तिकीट देऊ. डॉक्टरांना सांगितलं तुम्ही प्रचाराला लागून जा, तुम्हाला तिकीट देऊ. आणि वेळेवर त्यांचे तिकीट नाकारले आणि बाहेरून आलेल्या लोकांना यांनी तिकीट दिलेत. आणि भानसेबाई ज्या वेळेला ही पहिल्यांदा इथं नगरसेविका म्हणून आली त्यावेळेला गावाच्या विरोधात जाऊन हा वडनगर 270 वोटिंग तेव्हा पण होतं, आता त्याच्यामध्ये 5-25 वाढलेला असेल. 2017मध्ये या भानसेबाई, अरुण पवार आणि गणेश गीते यांनी डायरेक्ट आमची लिस्ट म्हणजे नावच डायरेक्ट वगळून टाकलेले होते. त्यावेळेला या 370 लोकांना घेऊन पोलिसांच्या सहकार्याने पोलिसांना सांगून मी 3 तास रस्ता रोको आंदोलन केलं होतं की आमचे नावं गेले कुठं, आमचे नावं गायब करण्याचा अधिकार काय? यांनी सांगितलं कलेक्टर येत आहेत, आमके येत आहेत, ते येत आहेत, कुणी आलं नाही. आमचे नावं त्यावेळेला आम्हाला मतदानापासून वंचित ठेवण्यात आलं. तर आज पण आहे की नाही याची आम्ही शाश्वती देऊ शकत नाही, कारण अजूनपर्यंत आम्ही मतदान यादीच बघितली नाही. तर आता सविताताई म्हस्के, डॉक्टर सचिन भाऊ देवरे या आहेत. यांच्यामार्फत यांनी सांगितलं आहे की तुमच्या यादीमध्ये नावं आहेत, आपण यादी प्रत्येक माणसापर्यंत मतदान पोचू. आणि आम्ही सर्व वडनगरकरांनी आम्ही असं ठरवलं आहे का या वेळेला पक्षाने अपक्ष देऊ आणि यांच्या हे आपल्याला काम करून देतील याची त्यांनी शाश्वती दिली आहे. आपण 5 वर्षे यांना देऊ, यांच्याकडनं आपले आमचे कामं करून घेऊ. नाही केले मग त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या दारात जाऊन बसतो.